गुलजार बोलतो तेव्हा त्याची कविता होते. सेन्सॉर. जेव्हा गुलजार बोलतो तेव्हा त्याची कविता होते. माझा आकाश बोलतो तेव्हा त्याचं वादळ होतं. प्रबोधनाशिवाय परिवर्तन असंभव आहे असं आम्हाला वाटतं. म्हणून बोल आकाश बोल, तुझ्या कविता अनमोल. बोल आकाश बोल, तुझ्या कविता अनमोल.
चल तू उभा राहा चंदन, उभा राहा, तू उभा राहा. ते अध्यक्ष शेवटी बघून घेईन, तू गप्प बस. मित्रो, या जिंदादिल माणसावर फक्त दोनच ओळी. तू उभा राहा. जिंदगी घनदाट आहे मित्र हो, जिंदगी घनदाट आहे, नागमोडी वाट आहे. जिंदगी घनदाट आहे, नागमोडी वाट आहे, ती तशी आहे तरी पण हा गडी बेफाट आहे.
धन्यवाद. आपण खंत व्यक्त केली की नामदेव ढसाळांच्या कविता कोणी कोणी म्हटल्या, एकच बोलली, एक दोन झाले. त्यांचा बाप समजावून सांगायला एक कविता बास आहे. एवढ्या सगळ्या कविता काय त्यांना ऐकवायच्या, फुकटमध्ये का ऐकवायच्या? म्हणजे आता छत्रपती शिवाजी महाराज जर समजावून सांगायचे असतील तर तानाजी, बाजी प्रभू ही सगळी सांगावी लागते. नामदेव आमचा ढसाळ जर सांगायचा झाला तर आम्ही आमच्या कविता त्याच्या चरणावर टाकल्या तरी नामदेव तुम्हाच्यापर्यंत येईल, त्यांना कळेल तरी नामदेवच्या मागं त्यांची गँग अशी आहे, तर नामदेव बाप कसा असेल. म्हणून मी म्हणते की आपलेच म्हणा, नामदेव ढसाळांचे म्हणा. आता मी कविता कुठली घेऊ हा प्रश्न पडला आणि मी सगळं गोवायचं काम करत होतो, पण आता कविता घेतो. कविता आहे चळवळीतली, कार्यकर्त्याची हालत काय काय होत जाते. कांबळे. कविता ऐकताना एकच लक्षात ठेवायचं की हा कांबळेला कुठली जात नाही, कुठला धर्म नाही. हा कांबळे सगळीकडे तुम्हाला अनुभवायला मिळतो. फक्त हा कट्टर आहे, पुस्तक वाचलेला आहे, पुरोगामी आहे, हा विचारांशी तडजोड करत नाही, त्यामुळे त्याचं काय हाल होत जातं त्याची कविता की आमचा कांबळे लय हुशार, की आमचा कांबळे लय हुशार, हे कधीच नाही रडला, नुसताच कणला करून.
कांबळे शाळेत गेला, कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली. कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली, पण कांबळेनं पाठीवर सावित्री काढली. पण कांबळेनं पाठीवर सावित्री काढली म्हणून मास्तरनं कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कणला. कांबळे वयात आला, कांबळे मिशीत आला, कांबळे विशीत आला, कांबळे गुलाबी झाला आणि कांबळे तिच्या प्रेमात पडला. मग तिनं सारसबागेत बसल्यावर त्याला विचारली जात. कांबळे म्हणला, वेडे मी माणूस, माणूस माझी जात, प्रेमात कसली आली जात? मग माणूस माझी जात म्हणणारी या देशात एकच जात, तिनं बरोबर ओळखली जात. कांबळे वयात आला, कांबळे विशीत आला, कांबळे मिशीत आला, कांबळे गुलाबी झाला, कांबळे प्रेमात पडला. मग तिनं विचारली त्याची जात. कांबळे म्हणला, वेडे मी माणूस, माणूस माझी जात, प्रेमात कसली आली जात? मग तिनं बी कांबळेला कोपऱ्यात नेऊन असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कणला. मग कांबळेचं लग्न ठरलं. घरचे म्हणाले मुहूर्त पहा. कांबळे म्हणला पटत नाही, फुले वाचा. नातेवाईक म्हणाले सत्यनारायण. कांबळे म्हणला जमणार ना, गाडगे बाबा वाचा. भावकी म्हणाली बोकड तरी काप, जागरण गोंधळ घालू. कांबळे म्हटला चालणारच नाही, बाबासाहेब वाचा. मग घरच्यांनीच दार लावून कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कणला. कांबळेच्या मोबाईलवर जाहिरात आली, नामदेव तुझा बाप. कांबळेने दांडी टाकली. कांबळे 4लाच हजर, सगळे 6ला आले, 5ला आले, पण कांबळे उन्हात थांबला, करपला.
शेवटपर्यंत दम असल्यासारखा बसून राहिला. त्याला भूक लागली पण नाही रडला, नुसताच काढला हा करून, पण नाही रडला. कांबळे जयंती महोत्सवाचा अध्यक्ष झाला. कांबळे जयंती महोत्सवाचा अध्यक्ष झाला. मीटिंग बसली, पोरं म्हणली डीजे, कांबळे म्हणला प्रबोधन. मग कार्यकर्त्यांनीच कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, पण कांबळे नाही रडला, नुसताच काढला. कांबळे मग चळवळीत आला. मग सगळे गट तट बघितले, सगळा इस्कूट, एक इकडे एक तिकडं. मग कांबळेला वाईट वाटलं. कांबळे सगळ्यांना वाटला, सगळ्यांनी एकत्रित या, फुले शाहू आंबेडकर बाबासाहेब समजून घ्या, सगळ्यांनी एकत्रित या. मग सगळे एकत्रित आले आणि एकत्रित येऊन कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कांडला हा करून. आता कांबळे वयस्कर झाला झाला. कांबळेचा मुलगा ते रील मोबाईल यात अडकला. मग परवा कांबळेच्या मुलानं कांबळेला विचारलं रील बघता बघता, डॅडा डॅडा फुले शाहू आंबेडकर कोण डॅडा, ही संविधान काय भानगड डॅडा? आता मात्र कांबळे पेटला, हा गावभर पेरलं आणि घरातच नाही उगवलं. मग त्यानं दार लावून पोराला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण चिरंजीव कांबळे बी हुशार, तो दोनदा काढला अ करून. मग याच्या लक्षात आलं डीएनए मधनं डबल गेली, पण विचार काय गेली नाही. आणि शेवटी आता कांबळे वेडा झालाय, कांबळे वेडा झालाय. वेड्यांच्या दवाखान्यात टाकले व्यवस्थेनं, त्याला मेंटल घोषित केले. पण कांबळे मानवतेच्या घोषणा देतो म्हणून मेंटल आहे.
क्या बात है, क्या बात है.
कांबळे शिवराय ते भीमराय सांगतो म्हणून मेंटल आहे.
कांबळे संविधानाचं भारत म्हणतो म्हणून कांबळे मेंटल आहे. कांबळे बुद्धाचा भारत म्हणतो म्हणून कांबळे मेंटल आहे. कांबळे माणूस वाचवा म्हणतो, कांबळे लोकशाही टिकवा म्हणतो, मतदान पैसे घेऊन विकू नका म्हणतो म्हणून कांबळे मेंटल आहे. कांबळे विद्रोही लिहितो म्हणून मेंटल आहे. पण कांबळे एकाच कुठल्या विचारांचा कट्टर नाही, कांबळे मानवतावादी आहे. कांबळेचं या देशावर प्रेम आहे म्हणून कांबळेच्या हातात कुठल्याच एका रंगाची चिंधी नाही. कांबळेच्या हातात या देशाचा तिरंगा आणि मांडीवर संविधान आहे. आणि कांबळेनं मांडीवर संविधान घट्ट आवळून धरलंय, पण डॉक्टर सुद्धा व्यवस्थेचा शॉक देऊन त्याला तुडवतायत, पण कांबळे नाही रडत, तो नुसताच कणतो हा करून. हा कांबळे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ही चळवळ जिवंत आहे. हा कांबळे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हा देश जिवंत आहे. आणि हा कांबळे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत नामदेव ढसाळ जिवंत आहे. धन्यवाद. टाइम झाला विठ्ठला.